मग काल कॅन्डल मार्च केला क्रा- संभाजीनगरमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रभर कॅन्डल मार्च झाला. आता आमची अशी मागणी आहे की दोन दिवस आम्ही ओपीडी बंद करणार आहे. दोन दिवस ओपीडी बंद झाली आणि तरी सरकारने आम- काही ऍक्शन नाही घेतली तर आम्हाला नाविलाजाने समोरच्या गोष्टी करावं लागेल, म्हणजे वॉर्ड बंद करावं लागेल आणि नंतर मग काहीच नाही झालं तर एमर्जन्सी सर्व्हिसेस पण बंद करावं लागेल.
अ, महिला डॉक्टरांसोबत वर्क प्लेसवर म्हणजे काम करण्याच्या ठिकाणी बरेच बरेच वेळा अ, चुकीचे अ, अ, घटना घडतात. याविरोधात महिला डॉक्टर खुलेपणे सांगू शकत नाही आणि सांगितल्यानंतरही जर त्यावर पाऊल उचलले जात नसेल तर ही खूप दुर्दैवी घटना आहे.
ह्या आंदोलनावर लक्ष न दिलं तर आता सध्या ओपीडी सर्व्हिसेस बंद आहे, नंतर I P D म्हणजे वॉर्ड सर्व्हिसेस बंद होतील, तरी पण जर लक्ष दिलं गेलं नाही तर इमर्जन्सी म्हणजे आपत्कालीन सर्व्हिसेस सुद्धा बंद केल्या जातील.
तेवीस ऑक्टोबर रोजी अ, फलटण या ठिकाणी डॉक्टर संपदा मुंडे यांनी हातावरती एक, अ, हातावरती चिठ्ठी लिहत त्यांनी आत्महत्या केली. त्यानंतर आपण जर पाहिलं त्याचे पडसाद जे आपल्याला पूर्ण राज्यभरामध्ये आता उमटताना सध्या पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे राजकीय सुद्धा अ, तिकट प्रतिक्रिया प्रति सुद्धा अ, येताना सुद्धा पाहायला मिळत आहे. आम्ही सध्या उभा आहे छत्रपती संभाजीनगर शासकीय घाटी रुग्णालयासमोर आणि शासकीय घाटी रुग्णालयासमोर सुद्धा या ठिकाणी अ, संपदा मुंडे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी आंदोलन करताना दिसत आहे. या ठिकाणी नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं डॉक्टर सगळे आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आणि एक दिवस संप जो आहे या ठिकाणी पुकारण्यात आलेला आहे आणि प- तीव्र भावना जी आपण पाहिलं तर या ठिकाणी डॉक्टरांच्या सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशाच पद्धतीचं पाहिलं आपण तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अशा प्रतिक्रिया प्रतिक्रिया सध्या पाहायला मिळत आहे. काय सांगाल दादा, तुम्ही आक्रमक झाले दिसतात, न्यायाची मागणी करताय, म्हणजे प्रशासन कमी पडलं असं वाटतंय का न्यायाच्या बाबतीमध्ये?
हां, याआधी नाही का दहा दहा दिवस झाले घटनेला, दहा दिवसापासून आम्ही वाट बघितली. आधी शांततापूर्ण आंदोलन झालं, ब्लॅक रिबन घालून आंदोलन केलं, तर सरकारने काही दखल नाही घेतली. एस आय टी स्थापन करायची अशी आमची मागणी होती. एस आय टी स्थापन झाली पण ते तेच ऑफिसर परत आहेत. ठीक आहे, तर आम्ही मग काल कॅन्डल मार्च केला क्रा- संभाजीनगरमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रभर कॅन्डल मार्च झाला. आता आमची अशी मागणी आहे की दोन दिवस आम्ही ओपीडी बंद करणार आहे. दोन दिवस ओपीडी बंद झाली आणि तरी सरकारने आम- काही ऍक्शन नाही घेतली तर आम्हाला नाविलाजाने समोरच्या गोष्टी करावं लागेल, म्हणजे वॉर्ड बंद करावं लागेल आणि नंतर मग काहीच नाही झालं तर एमर्जन्सी सर्व्हिसेस पण बंद करावं लागेल आणि यासाठी पूर्णपणे सरकार जबाबदार आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आम्ही थेट इशारा जो दिले त्यांना आपत्कालीन सेवा सुद्धा आम्ही बंद करू, आपत्कालीन सेवा सुद्धा बंद करण्याचा इशारा तुम्ही देताय आणि न्यायाची मागणी करताय.
हा, आज जर आता दोन दिवस ओपीडी सेवा बंद केल्या जातील, ओपीडी सेवा बंद केल्या जातील तरीही सरकारने आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर मग वॉर्ड सेवा आणि आपत्कालीन सेवा बंद केल्या जातील.
नक्की न- आपण निगडीत पाहिलं डॉक्टरांचा एकीकडे झालं की डॉक्टरांवरती येऊन सगळं प्रकरण येऊन ठेपतं आणि त्यामुळे न्यायाची मागणी करावी लागते.
कारण अशा घटना आपल्याला दिसून येते की अशा घटना वारंवार घडतायत, त्यासाठी एक डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट झालाच पाहिजे, जेणेकरून महिला डॉक्टर्स तसेच सर्वच डॉक्टर्स काम करताना सेफ फील करतील आणि अ, त्यां- त्या- चांगल्या प्रकारे रुग्णसेवा देऊ शकतील.
रुग्णसेवा देऊ. अ, नेहमी जर पाहिलं तर तुम्हाला तुमच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरच उतरावं लागतं, कारण की तुमचे अनेक हल्ले झालेले आहेत, अनेक तुमच्या पण अनेक समस्या झाल्या की तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, न्याय मिळत नाही. सरकार कमी पडतंय असं वाटतंय?
आत्ता तरी त्यांनी दखल घ्यावी हीच आमची मागणी आहे आणि सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट पण आणावा आणि त्याचबरोबर डॉक्टर संपदाताई मुंडेंना यांना न्याय मिळायला हवा.
न्यायाचीच मागणी वारंवार होत आहे. मात्र अ, हे सगळे एकंदरीत घटना आहे, कारण की वारंवार या अगोदरही डॉक्टरांवरती अ, अशाच पद्धतीचे हे झाले, अ, काही क- त्रासाला कंट्रोल त्यांनी आत्महत्या केलेली आहे. असंच प्रकरण फलटणमधलं सुद्धा आहे.
डॉक डॉक्टरों के लिए थोड़ा सा प्रोटेक्शन के लिए एक्ट पे काम करना चाहिए स- सरकार को, मुझे ऐसा लगता है. डॉक्टरों के लिए सेफ सेफ्टी इश्यूज बहुत है यहाँ पे. रेसिडेंट चौबीस घंटे काम करते हैं, बहुत काम करते हैं, लेकिन उन, उनके लिए कोई प्रो- अच्छा प्रोटेक्शन एक्ट अभी तक आया नहीं है. एक परफेक्ट प्रोटेक्शन एक्ट ला के उस पर अप्लाई करके एक होना चाहिए इसके लिए.
अ, तुम्ही सुद्धा एक डॉक्टर आहात आणि अ, बरेच पाहिलं तर दोन पोलीस अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंट्रोल त्यांना आत्महत्येची ती स्वतः चिठ्ठी लिहिली. मात्र असं वाटतंय का की काय असं डॉक्टरांमध्ये, महिला डॉक्टरांशी काय प्रश्न असतात ते जे सुटत नाही आहे, कारण की ते प- अ, म- महिला डॉक्टर सांगितले जात नाही किंवा सांगता येत नाही, असे काय प्रश्न असतात?
अ, महिला डॉक्टरांसोबत वर्क प्लेसवर म्हणजे काम करण्याच्या ठिकाणी बरेच बरेच वेळा अ, चुकीचे अ, अ, घटना घडतात. या विरोधात महिला डॉक्टर खुलेपणे सांगू शकत नाही आणि सांगितल्यानंतरही जर त्यावर पाऊल उचलले जात नसेल तर ही खूप दुर्दैवी घटना आहे. आणि अ, आता दहा दिवस झालेले आहेत या घटनेला, तरीही जर संपदा मुंडे यांना न्याय मिळत नसेल तर यासाठी आमच्या संपूर्ण डॉक्टर फॅकल्टीमध्ये खूप आक्रोश निर्माण झालेला आहे. तसेच या संपूर्ण केसला जे चुकीचे वळण देण्यात येत आहे त्यासाठी आमचा हा विरोध आहे.
हे असंच म्हणता येईल का अ, अ, गृह खातं आणि अ, जे आरोग्य खातं हे डॉक्टरांसाठी कमी पडलंय म्हणून?
निश्चितच निश्चितच असं म्हणता येईल आणि अ, याच्या विरोधात अ, लवकरात लवकर तात्काळ अ, पाऊल उचलण्यात यावे ही आमची सरकारसाठी मागणी आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर प्रशासन हे याच्यावरती काम कमी पडलेलं आहे असं थेट सांगितलं जात आहे. अ, समोर या, काय सांगाल, काय वारंवार ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर प्रत्येक अन्याय झाला की तर रस्त्यावर उतरावं लागतंय तुम्हाला?
अं,
नक्कीच काय सांगाल?
परत क्वेश्चन काय होता?
अ, वारंवार काही अन्याय झाला की तर रस्त्यावर उतरावं लागतं, न्याय मागावा लागतं, रस्ते म्हणजे वारंवार सगळे सगळं सोडून मला रस्त्यावर उतरावं लागतं न्याय मागण्यासाठी.
जर एवढ्या वेळा ह्या घटना झालेल्या आहेत, आतापर्यंत खूप वेळा झालेल्या आहेत, जर स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली असती किंवा स्ट्रिक्ट एखादा ऍक्शन प्लॅन अंमलात आणला असता किंवा स्ट्रिक्ट नियम डॉक्टर्स प्रोटेक्शन ऍक्ट असं काहीतरी जर त्यांनी अ, अंमलात आणलं असतं तर आम्हाला हा टोकाचं पाऊल उचलण्याची गरज पडली नसती. आणि आम्ही सौम्य आंदोलन करतोय त्यालाही जरी त्यांनी दखल दिली असती तरीही आम्हाला याची गरज पडली नसती.
अ, काय आता तुम्ही आज स- संपावरती आहात, आज जर अजून तुम्ही न्यायाची अपेक्षा करताय, न्याय मिळालेला नाही, जर पुढे जर तु- पुढचं आंदोलन कशा तीव्र पद्धतीने राहील?
पुढचं आंदोलन असं तीव्र पद्धतीने राहील की जर अ, ह्या आंदोलनावर लक्ष न दिलं तर आता सध्या ओपीडी सर्व्हिसेस बंद आहे, नंतर I P D म्हणजे वॉर्ड सर्व्हिसेस बंद होतील, तरी पण जर लक्ष दिलं गेलं नाही तर इमर्जन्सी म्हणजे आपत्कालीन सर्व्हिसेस सुद्धा बंद केल्या जातील घाटी हॉस्पिटलमध्ये.
पण काय वाटतं की हे- ह्या आहे म्हणजे आपण एकीकडे अ, रुग्णांना वेठीस धरून न्याय मागावा लागतोय, म्हणजे प्रशासन किंवा आरोग्य खाते किंवा गृह खातं कमी पडले असं दिसतंय हे न्याय देण्यामध्ये?
आम्हाला पण खूप खेद होतो की रुग्णांना आम्हाला म्हणजे त्यांच्या सर्व्हिसेस बंद करून आम्हाला हे प्रोटेस्ट करावं लागत आहे, पण पर्याय नाहीये सध्या आम्हाला. हाच सौम्य करून बघितला, त्याने पण आम्हाला काही सरकारने आम्हाला काही त्याचा रिस्पॉन्स दिलेला नाही, त्यावर त्याच्यामुळे आम्ही हे पाऊल उचललंय आणि पुढची प्रोटेस्टचं वाटचाल तर तुम्हाला सांगितली.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अ, रुग्णांना वेठीस धरण्याचं आम्हाला कोणतंही कारण नाही, मात्र प्रशासनाकडे न्याय मागण्यासाठी आम्हाला अशा पद्धतीचा सहारा घ्यावा लागतोय. ही अ, खेदजनक घटना आहे आणि दुःखदायक घटना आहे असं देखील या ठिकाणी डॉक्टरकडून सांगितलं जात आहे. मात्र अ, या पद्धतीने जर लवकरात लवकर न्याय नाही मिळाला तर हे आंदोलन तीव- वेगळ्या पण तीव्र पद्धतीने अजून छेडल्या जाईल असा इशाराच यावेळी अ, डॉक्टरांनी देण्यात आलेला आहे. मात्र प्रशासन या आंदोलनानंतर काय अ, नेमकं का- काय पद्धतीने कोणते पावलं उचलले हे देखील पाहणं तेवढं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराळे, छत्रपती संभाजीनगर.